Global kids global school Rahuri आणि विश्वसत्य विद्यानिकेतन राहुरी यांच्या वतीनं आषाढी एकादशीच्या निमित्तानं वृक्षदिंडी, ग्रंथदिंडी तसेच पारंपरिक दिंड्यांचा अभूतपूर्व सोहळा आयोजित करण्यात आला. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सक्रिय असा सहभाग घेतलाय. ग्लोबल स्कूलच्या सर्व बालवारकऱ्यांनी साक्षात पंढरीचं दर्शन सर्वांना घडवलंय. दरम्यान उद्याच्या आषाढी एकादशी निमित्तानं महाराष्ट्रामधील सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा देखील देण्यात आल्यात. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. आषाढी एकादशीच्या शुभ मुहूर्तावरती राहुरीच्या रस्त्यांवरती एक अनोखी वारी अवतरली होती. पारंपरिक टाळ, मृदुंगाच्या तालावर विठुनामाचा गजर, उत्साही चेहऱ्यांवरती भक्तीची लहर आणि हातामध्ये झेंडा लेझिम घेऊन चालणारे ज्ञान वारकरी. हे दृश्य होतं ग्लोबल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी साकारलेल्या पंढरी वारीचं. ग्लोबल स्कूलच्या ज्ञान पंढरीच्या वारकऱ्यांनी राहुरी शहरामधनं विठ्ठल नामाचा जयघोष करत पंढरीची वारी साकारली आहे. पारंपरिक वेशभूषा, टाळ, मृदुंग, लेझिम, झांज यामधनं प्रकट होणारी भक्ती आणि शिस्तीचे अद्वितीय असं दर्शन या वारीमध्ये बघायला मिळालंय. या वारीची खासियत म्हणजे पारंपरिक दिंडीसोबतच वृक्षदिंडी आणि ग्रंथदिंडी देखील यामध्ये साकारण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी वृक्षांची वेशभूषा करत पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिलाय, तर ग्रंथदिंडीमधनं ज्ञान आणि संस्कृतीचे मोल अधोरेखित करण्यात आलंय. वृक्ष वाचवा, जीवन वाचवा आणि ज्ञान हीच खरी भक्ती असा संदेश त्यांनी समाजापर्यंत पोहोचवलाय. ज्ञान, भक्ती आणि पर्यावरण संवर्धन या तीनही अंगांचा त्रिवेणी संगम आज राहुरीकरांनी अनुभवलाय. बालवारकऱ्यांनी केवळ विठ्ठल भक्तीचंच नव्हे तर सामाजिक जाणीवेचं देखील दर्शन घडवलंय.
गोड चेहरा, तेजस्वी डोळे आणि मनामध्ये निखळ भक्ती अशा या लहान वारकऱ्यांच्या शिस्तबद्ध आणि उत्साही वारीनं राहुरीकरांची मने जिंकली आहेत. ग्लोबल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेली ही अनोखी त्रिवेणी वारी पारंपरिक वारकरी परंपरेचं जतन, पर्यावरण संवर्धनाचं भान आणि ज्ञानदिंडीच्या माध्यमामधनं शिक्षणाचं महत्त्व हीच खरी आजच्या समाजाची गरज आहे. पंढरीच्या वारीमधनं निर्माण होणारा भक्तीचा संदेश आज राहुरीच्या प्रत्येक रस्त्यावरती उमटताना दिसलाय. या भक्तिमय दिंडीच्या यशस्वी आयोजनामध्ये प्रेरणास्त्रोत ठरले आहेत ग्लोबल स्कूलचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामकिसन ढोकणे सर, ज्यांच्या दूरदृष्टीमधनं आणि मार्गदर्शनामधनं ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवली गेली आहे. तसेच स्कूलच्या प्राचार्या सौ सारिका ढोकणे मॅडम, साधना शिरसाट मॅडम यांचे अथक समन्वय आणि मार्गदर्शन या दिंडीच्या यशामागे मोठं योगदान ठरलं आहे. ग्लोबल स्कूल राहुरी, विश्व सत्य विद्यानिकेतन आणि ग्लोबल किड्स या तीनही विभागामधील सर्व शिक्षकांनी परिश्रमाची पराकाष्ठा करत दिंडीला भक्तिभावानं सजवलं. त्यांच्या निस्सीम मेहनतीमुळेच आज ही वारी केवळ एक कार्यक्रम न राहता एक संस्कार यात्रा ठरली आहे. या दिंडीमध्ये सहभागी झालेल्या पालकांचे देखील विशेष आभार मानण्यात आलेत. त्यांच्या सहभागामुळे आणि विद्यार्थ्यांना दिलेल्या प्रोत्साहनामुळेच ही दिंडी खऱ्या अर्थानं यशस्वी ठरली आहे. ज्ञान, संस्कार आणि सामाजिक भान यांचा संगम म्हणजेच आजची ही पंढरीवारी.
नमस्कार, मी प्राध्यापक उत्तम भगत. आज आपल्या राहुरी शहरामध्ये अनेक शालेय विद्यार्थ्यांचा दिंडीचा कार्यक्रम हा मोठ्या उत्साहात पार पडला. खरोखर हा खरोखर हा सोहळा म्हणजे अप्रतिम होता, सुंदर होता. आणि ख खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये अनेक धार्मिक आणि नैतिक अशा <clears throat> परंपरा, रूढी परंपरा आहेत. या धकाधकीच्या जीवनामध्ये आणि प्रवाह काळाच्या प्रवाहामध्ये ह्या परंपरा नष्ट होण्याची भीती आहे आणि त्यामुळे त्यांना जिवंत ठेवण्याचं आपलं कर्तव्य आहे, आपले प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि ह्या प्रयत्नापैकीच हा दिंडीचा एक प्रयत्न म्हणावा लागेल. तसेच आज या विद्या विद्यार्थ्यांच्यामध्ये खूप मोठा उत्साह होता. विद्यार्थ्यांचे वेशभूषा, त्यांची केशभूषा, त्यांचे प्रेझेंटेशन अगदी प्रशंसनीय होते आणि ह्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी एवढं मोठं सहभाग घेतला, त्यामुळं <clears throat> त्यांचं कौतुक करायला पाहिजे. तसंच ह्या विद्यार्थ्यांना तयार करण्यासाठी शिक्षकांनी पण मोठे कष्ट घेतलेले आहेत, त्यांचे पण आभार मानणे गरजेचे आहे. तसेच शाळा प्रमुखांनी आणि इतरांनी देखील यांच्या या दिंडीचे आयोजन केले, नियोजन केले, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो राहुरीकरांच्या वतीने. आणि शेवटी एवढीच नम्र विनंती शाळांना करतो की शाळामध्ये अभ्यासाबरोबर इतर उपक्रमांना देखील महत्त्व द्यायला पाहिजे आणि म्हणून ही म्हणून असे उपक्रम साजरे करायला पाहिजे. धन्यवाद.
माझे नाव मोक्षदा गणेश शिंगे. मी ग्लोबल स्कूल राहुरीची विद्यार्थिनी आहे. आज ग्लोबल स्कूल राहुरीने पारंपरिक दिंडीचे आयोजन केले होते आणि ही दिंडी अतिशय अतिशय छान रीतीने पार पडली. ह्यात ग्लोबल स्कूलच्या वारकऱ्यांनी ग्रंथदिंडी, वृक्षदिंडी असे अनेक पारंपरिक दिं दिंडींचे दर्शन घडवून आणले. ग्लोबल स्कूल राहुरीच्या वारकऱ्यांनी पंढरपूरची दिंडी आम्हाला राहुरीत राहुरीतच दर्शन केली.
On occasion of Ashadhi Ekadashi, today Global School Rahuri organized Dindi March from Rahuri city. The all small pilgrims gave the message of faith to all Rahurikars. On behalf of Global School Rahuri, Vishwasatya Vidyaniketan Rahuri and Global Kids Pre-Primary, I wish all Rahurikar a very happy Ashadhi Ekadashi. Thank you. Jai Hari.
School Rahuri तसेच विश्वसत्य विद्यानिकेतन राहुरी यांच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त वारकरी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. ग्लोबल पंढरीची वारी बघा निघाली निघाली वारी ग्लोबल पंढरीची, खांदी पताका घेऊनी ज्ञानशिस्त संस्काराची, बघा निघाली निघाली वारी ग्लोबल पंढरीची. आज एका आषाढी एकादशी निमित्त ग्लोबल पंढरीची वारी निघाली होती आणि यामध्ये ग्रंथदिंडी, वृक्षदिंडी तसेच पारंपरिक दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. सर्व राहुरीकरांना या दिंडीमुळे एक अभूतपूर्व सोहळा अनुभवण्यास मिळाला. आपले वारकरी मैलोन मैल चालत पंढरीची वारी करत असतात, परंतु आमच्या बाल वारकऱ्यांनी आज इथेच आपल्याला हा पंढरपूरचा वारी सोहळ्याचे दर्शन घडवून आणले आहे. सर्वांना मी आषाढी एकादशी निमित्त ग्लोबल स्कूल तसेच विश्वसत्य विद्यानिकेतन यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
ग्लोबल किड्स, ग्लोबल स्कूल आणि विश्वसत्य विद्यानिकेतन यांच्याकडनं आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी माऊली. पुंडलिक वरदे हारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.